आज जो प्रश्न आम्ही विचारलाय त्या संदर्भामध्ये तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेऊयात. त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. एक्सवरनं प्रतिक्रिया देत आहेत आशिष मनवरे, म्हणतायत स्वयंघोषित अमृत काळात जनतेला आंदोलन का करावं लागतंय याचा आधी सरकारने विचार करावा. युट्यूबवरची प्रतिक्रिया आहे अक्षय काळे यांची या पत्राविषयी. देवरांचे पक्षप्रमुख जे मराठीविषयी कळवळा दाखवत असतात त्या शिंदेंचं काय म्हणणं आहे हे विचारायला हवं. काय देवराजी अघोषित आणीबाणी लागू करायचा विचार दिसत आहे. आम जनतेने तुम्हाला मत दिलं आहे, त्यांचे प्रश्न न सोडवल्यामुळे मुंबईत आंदोलन करावं लागलं. महादेव shinde यांनी युट्यूबवरनं प्रतिक्रिया दिली आहे. फेसबुकवरनं गोविंद भुंबर यांची प्रतिक्रिया आहे. मुंबई हे महाराष्ट्राची राजधानी आहे आणि आंदोलन करणारे हे सुद्धा महाराष्ट्रातीलच आहेत. ज्यांना कुणाला हे पाहवत नाही, त्रास होतो, अशांनी maharashtra सोडून जावं. तर अशा असंख्य प्रतिक्रिया याच्यावरनं आलेल्या आहेत, त्यातल्या काही.